महाराष्ट्रासारख्या उद्योगस्नेही प्रगत राज्याची प्रतिमा आपल्या राज्यकर्त्यांनी आता काय करून ठेवलेली आहे याच्याबद्दल एक अत्यंत संतापजनक आणि अभूतपूर्व अशी घटना समोर आलेली आहे. देशाच्या इतिहासामध्ये असं क्वचितच घडलेलं असेल की एखादी विदेशी कंपनी त्यांच्या सरकारकडं दूतावासामार्फत तक्रार करते आणि एखाद्या राज्याच्या डिपार्टमेंट विरोधात अशी रीतसर कंप्लेंट देखील दाखल होते. बीडमध्ये अवादा कंपनीला काम करू दिलं जात नव्हतं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला हा देखील एक अस्वस्थ करणारा अँगल होता की महाराष्ट्रामध्ये बाहेरून येणाऱ्या कंपन्यांना अशा पद्धतीनं खंडणी मागितली जाते आणि हीच महाराष्ट्राची खंडणी संस्कृती आता बीडपासून ते अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरती पोहोचलेली आहे. फ्रान्सच्या एका बलाढ्य कंपनीला, सिस्ट्रा कंपनीला अशा पद्धतीनं एम एम आर डी एकडून त्रास दिला जात असल्याची तक्रार त्यांनी केली. त्याच्याबद्दल हायकोर्टामध्ये देखील त्यांनी याचिका मागितली आणि काल हायकोर्टानं या संदर्भातला एक निकाल देखील दिलेला आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणातल्या ज्या तारखा आहेत त्यासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये एक अंतर्गत राजकारण एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप असा दडलेला आहे का याच्याही चर्चा होत आहेत, त्याच्याबद्दल आपण बोलूच. पण सगळ्यात आधी तर हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, तर फ्रान्सची ही कंपनी आहे, या कंपनीचं नाव आहे सिस्ट्रा, इंजिनिअरिंगमधली एक बलाढ्य कंपनी आहे आणि मुंबईमध्ये प्लॅनिंगसाठी सगळ्यात मोठी अथॉरिटी जी आहे M M R D A, या दोघांमधला हा वाद आहे. एम एम आर डी एचे मुंबईमध्ये जे मेट्रो प्रकल्प चालू आहेत त्या मेट्रो प्रकल्पांसाठी एक जनरल कन्सल्टंट म्हणून फ्रान्सच्या या कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली होती. या फ्रान्सच्या कंपनीच्या सहाय्यानं मेट्रोचं डिझाईन, त्याच्यानंतर इतर गोष्टी ज्या आहेत त्या निश्चित करण्यात आलेल्या होत्या. आता या कंपनीला एम एम आर डी एकडून काही वेगळ्या पद्धतीनं धमक्या दिल्या जात होत्या. नियमबाह्य कामं करा, कंत्राटांच्या रकमा वाढवा अशा पद्धतीनं सांगितलं जात होतं आणि हे आपण केलं नाही म्हणून आपलं कॉन्ट्रॅक्ट तर रद्द केलंच, पण याच्या आधी आपली बिलंसुद्धा थकवली, हा आरोप फ्रान्सच्या या कंपनीनं केलेला आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तारीख टाइम्समधल्या बातमीमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. सिस्ट्रा कंपनीनं हे सांगितलेलं आहे की ऑगस्ट दोन हजार तेवीस ज्यावेळी एम एम आर डी एमध्ये, आता तुम्हाला बाकीचं राजकारण तर लक्षात आलं असेलच की जुल जून दोन हजार बावीसमध्ये महाविकास आघाडीचं सरकार जाऊन महायुतीचं सरकार आलं, मग नंतर दोन हजार तेवीसमध्ये त्यावेळी M M R D A खातं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेच होतं, आतासुद्धा हे खातं त्यांच्याकडेच आहे. आणि त्याचवेळी जून जानेवारी दोन हजार तेवीस नंतर या सगळ्या गोष्टी घडायला सुरुवात झाली. एम एम आर डी एकडून आम्हाला त्रास व्हायला लागला, हा सिस्ट्रा कंपनीचा आरोप आहे. आता हा आरोप गंभीर का आहे? कारण याच्यामध्ये थेटपणे एक भ्रष्टाचार दिसतोय की जी मेट्रोची कामं आहेत त्याच्या रकमा वाढवा, कॉन्ट्रॅक्टरची बिलं वाढवा, अशा पद्धतीची मागणी जर या सिस्ट्रा कंपनीला केली जाते एम एम आर डी एकडून, तर हा शेवटी आपल्याच म्हणजे जनतेच्याच पैशांची लूट करण्याचा प्रकार आहे. त्याच्याबद्दलचं पहिलं पत्र म्हणजे या सगळ्याची सुरुवात कधी झालेली होती बघा, की जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये या कंपनीची काही बिलंसुद्धा एम एम आर डी एनं थकवून ठेवलेली होती. त्याच्यानंतर बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला फ्रेंच दूतावासानं म्हणजे या कंपनीच्या वतीनं शेवटी फ्रेंच दूतावासाला याच्यात मध्यस्थी करावी लागली आणि त्यांनी रुपेंदर सिंग नावाचे महाराष्ट्राचे जे दिल्लीतले निवासी आयुक्त आहेत त्यांना कंपनीच्या वतीनं पत्र लिहिलं आणि सांगितलं की तुम्ही या प्रकरणामध्ये लक्ष घाला. त्यांनी काय सांगितलं त्याच्यामध्ये की आमची प्रचंड हॅरॅसमेंट केली जाते आणि त्यामुळं इथं काम करताना आम्हाला अडचणी येत आहेत. एम एम आर डी एनंच जनरल कन्सल्टंट म्हणून या कंपनीला नेमलेलं होतं मेट्रोच्या कामामध्ये आणि नंतर याच कंपनीला अशा पद्धतीनं बिलं वाढवण्यासाठी, वेगवेगळ्या ऑर्डर काढण्यासाठी असा त्रास दिला जातोय. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कालची प्रतिक्रिया याच्याबद्दलची अशी होती की या सगळ्याबद्दल कंपनीची तक्रार आपल्याकडे अजून पोहोचलेली नाहीये, पण राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याशी आपण बोलू आणि जो काही निर्णय आहे तो पारदर्शकपणे आपण घेऊ. पण गंमत ही आहे की जर या कंपनीची थकीत बाकी जी आहे ती जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासूनची आहे आणि बारा नोव्हेंबरला अगदी मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी ही कंपनी दूतावासाच्या वतीनं पत्र लिहिते राज्य सरकारला, तर या सगळ्याची कल्पना मुख्यमंत्र्यांना अजिबात नसेल याच्यावरती कुठलाही माणूस जो आहे तो विश्वास ठेवू शकणार नाही. आता धक्कादायक काय झालेलं आहे याच्यामध्ये, म्हणजे राजकारण कसं झालेलं आहे बघा, की या सिस्ट्रा कंपनीच्या आणि एम एम आर डी ए मधल्या वादामध्ये पाऊल काय टाकलं गेलं पुढं, तर सिस्ट्रा कंपनीचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे लीगल म्हणजे लीगल म्हणण्यापेक्षा जनरल कन्सल्टंट म्हणून, ते रद्द करण्यासाठी नियमाच्या आधी, वेळेच्या आधीच ते थांबवण्याचा निर्णय एम एम आर डी एनं घेतला होता. म्हणजे या सिस्ट्रा कंपनीचं काम दोन हजार सव्वीसपर्यंत चालणार होतं, पण त्याच्या आधीच हे वाद वाढत गेले. याच्यामध्ये एम एम आर डी एनं सुद्धा कंपनीवरती काही आरोप केलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हे अपेक्षेनुसार काम करत नव्हते. मीरा भाईंदरमध्ये मेट्रोच्या कामामध्ये एक एकदा अपघात झालेला होता आणि तिथं एका व्यक्तीचा मृत्यू झालेला होता. तर या सगळ्याचा हलगर्जीपणा जो आहे तो केवळ या कंपनीवरती ढकलत एम एम आर डी एचं म्हणणं होतं की हे लोक अपेक्षेप्रमाणे काम करत नाही आहेत आणि म्हणून त्यांचं हे जे काम आहे हे कॉन्ट्रॅक्ट आम्ही रद्द करतो आणि तो रद्द करण्याचा कुठलीही कारणं न देता तो रद्द करण्याचा अधिकार आम्हाला आहे असं म्हणत एम एम आर डी एनं हे कॉन्ट्रॅक्ट रद्द केलेलं होतं. आता गंमत बघा की एकनाथ शिंदे यांच्या खात्याकडून ज्या फ्रान्सच्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट रद्द होतं ती कंपनी दूतावासाच्या माध्यमातून हा दोन देशांचा विषय बनवते. त्याच्या विरोधात जेव्हा हायकोर्टात याचिका दाखल होते तेव्हा हायकोर्ट कंपनीच्या बाजूनं निकाल देतं. काय याच्या पाठीमागं राजकारण घडलेलं असेल याची तुम्हाला कल्पना येऊ शकते. मुख्यमंत्री सध्या देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांनी काल पण सांगितलेलं होतं की आपण सोळा मंत्र्यांचे जे ओ एस डी आहेत ते फिक्सर म्हणून काम करतात म्हणून त्यांच्या नियुक्त्या रद्द केलेल्या होत्या. आणि आता या खात्याबद्दल हे अशा अशा गोष्टी अभूतपूर्व अशा गोष्टी घडत आहेत. म्हणजे काल हायकोर्टानं सुद्धा निकाल देताना हे सांगितलं की प्रायव्हेट पार्टीसोबत करार करताना सुद्धा सरकारनं सगळे नियम पाळले पाहिजेत आणि जो निर्णय होता एम एम आर डी एचा या कंपनीसोबत कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्याचा तो हायकोर्टानं रद्दबातल ठरवला. त्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंतची जी मुदतवाढ आहे ती असताना हे अशा पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट थांबवणं हे चुकीचं आहे असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. नव्यानं निर्णय घ्या असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता एम एम आर डी एचं म्हणणं याच्यामध्ये असं होतं की सिस्ट्रा कंपनीनं जी तक्रार केलेली आहे त्या तक्रारीमध्ये कुठेही पुरावे नाही आहेत, केवळ अनसाइन्ड मेमोरेंडम त्यांनी दिलेलं आहे. आणि सिस्ट्रा ही मुंबई मेट्रो पाच सहा सात नऊ दहा बारा यासाठी जनरल कन्सल्टंट म्हणून काम करते आहे आणि आत्ता नाही आहे, दशकभरापासून काम करते. त्यामुळं एकीकडे आपण असं म्हणतो की दावोसमध्ये आपले नेते जातात, लाखो कोटींच्या कराराच्या बातम्या आपल्याकडे दिल्या जातात आणि परदेशी गुंतवणूक कशी महाराष्ट्रात आणली जाते याच्याबद्दलचे डिंडोरे पेटवले जातात. पण इथं प्रत्यक्षात काय घडतंय तर एका विदेशी कंपनीची अशा पद्धतीची हॅरॅसमेंट होते. ती कंपनी आपल्या सरकारला याच्यामध्ये मध्यस्थी करते, दूतावासाकडून पत्र लिहिलं जातं आणि हायकोर्टामध्ये सुद्धा निकाल जो आहे तो महाराष्ट्र सरकारच्या विरोधातला येतो. त्यामुळं किती लाजीरवाणी घटना आहे की जर आंतरराष्ट्रीय पातळीवरती हा मेसेज जात असेल की इथं विदेशी कंपन्यांची अशी हॅरॅसमेंट होते, त्यांना बिलं वाढवण्यासाठी अशा पद्धतीच्या धमक्या येतात, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट रद्द होतं, तर मग आपल्याकडं गुंतवणूक येणार तरी कशी?
बीडमधल्या सगळ्या प्रकरणामध्ये अस्वस्थ करणारा प्रश्न हाच होता की महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये पर बाहेरच्या कंपन्या जेव्हा येत आहेत, अवादा कंपनी देशातलीच आहे, पण जेव्हा अशी कंपनी येते तेव्हा त्यांना खंडणी मागितली जाते आणि आता हे थेट मुंबईमध्ये घडताना दिसतंय. तीस कोटींची रक्कम या कंपनीची थकवली गेलेली होती. याच्यातली काही रक्कम जी आहे ती नंतर टप्प्याटप्प्यानं दिली गेली, पण टायमिंग पण बघा, जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीस जेव्हा लोकसभा निवडणुका होणार होत्या त्याच्या आधीची घटना आहे. आणि एका कंपनीकडून जर अशा पद्धतीनं बिलं वाढवून घेतली जात असतील कॉन्ट्रॅक्टरची, खरोखर त्याच्यामध्ये आरोप निष निष्पन्न झाले तर याचा अर्थ हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचारच होता असं नाही आहे का? आणि भ्रष्टाचार पण विदेशी कंपन्यांना अशा पद्धतीनं हॅरॅसमेंट करून केला जात असेल तर हा आपण एक कुठला नवीन पांड पायंडा देशामध्ये पाडतोय याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि गंमत बघा की जोपर्यंत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तोपर्यंत या सगळ्या प्रकरणाची कुठेही चर्चा होत नाही. आता जेव्हा मुख्यमंत्री ते नाही आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, तेव्हा या सगळ्या गोष्टी अशा उघड होत आहेत, जुन्या कराराबद्दलच्या, जुन्या कंपनीबद्दलच्या. म्हणजे जर खरोखर हा वाद जो आहे तो केवळ आर्थिक स्वरूपाचा असता तर कदाचित तो तिथल्या तिथं मिटवता आला असता, पण हा वाद आता इतका मोठा झालेला आहे. म्हणजे एम एम आर डी एनं सुद्धा काही आरोप कंपनीवरती केलेले आहेत आणि याच्यामध्ये आम्हाला काही क्रिमिनल चौकशीसुद्धा करावी लागेल, कारण काही मेट्रोचे डॉक्युमेंट्स या कंपनीनं नियमबाह्य पद्धतीने मिळवले, मेट्रोच्या साईट्सवरती अनऑथोराइज्ड पद्धतीनं ॲक्सेस मिळवला, असा देखील आरोप एम एम आर डी एनं कंपनीवरती केलेला आहे. आणि त्यामुळं कालसुद्धा म्हणजे मुख्य जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे त्यांनी आपल्या खात्याचे जे सेक्रेटरी आहेत असीम गुप्ता यांना या सगळ्या प्रकरणाबद्दल चौकशी करून पंधरा दिवसामध्ये अहवाल द्यायला सांगितलेला आहे. पण ह्या झाल्या सगळ्या दिखाव्याच्या गोष्टी. याच्यातली आतली गोष्ट ही आहे की ज्या एकनाथ शिंदेंच्याकडं M M R D A खातं होतं त्या कंप खात्याकडून अशा पद्धतीनं एका विदेशी कंपनीला थेटपणे हॅरॅसमेंट केली जात होती का, आणि ती हॅरॅसमेंट ते सरकारमध्ये असताना उघड होत नाही, ते आत्ता उघड होतं. म्हणजे टाइम्समध्ये सुद्धा काल पहिल्यांदा बातमी आली. खरं तर ही सगळी थकीत बिलं जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीसची आहेत आणि दूतावासानं पत्र लिहिलं ते तर दोन तीन महिन्यापूर्वी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये. काल त्याची हायकोर्टामध्ये सुनावणी होती, पण आता हे सगळं प्रकरण जे आहे ते अशा पद्धतीनं बाहेर येत आहे. म्हणजे किती लेवलला महाराष्ट्राची प्रतिमा वाईट होते आहे, महाराष्ट्रातलं उद्योगस्नेही वातावरण खराब होत आहे, याचा तुम्ही केवळ विचार करा.
बीड पाठोपाठ मुंबईमध्ये सुद्धा जर आपण अशा पद्धतीनं खंडणी संस्कृती रुजवत असू तर याच्याबद्दल काय बोलायचं? तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय आणि याच्यामधलं जे अंतर्गत राजकारण आहे त्याच्यामुळं हे सगळं प्रकरण वाढलेलं आहे का? M M R D A सारख्या प्रतिष्ठित संस्थेकडून जो बचाव केला जातोय तो योग्य आहे का? तुमची या सगळ्याबद्दलची मतं काय आहेत कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.